विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आज शुक्रवार आहे आणि सध्या आपण कोणता सप्ताह साजरा करतोय? विद्यार्थी मित्रांनो, या सप्ताहामध्ये आपण वेगवेगळ्या भाषेंचा थोडक्यात परिचय करून घेत आहे. जसे आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये एकमेकांना भेटल्यावर काहीतरी म्हणून अभिवादन करतात, तसेच परदेशामध्ये सुद्धा एकमेकांना भेटून काहीतरी अभिवादन करतात. तर आज आपण सगळ्यांना सांगूया की काय म्हणून अभिवादन करतात. हिंदीमध्ये?
नमस्ते.
पंजाबीमध्ये?
सत श्री अकाल.
उर्दूमध्ये?
वालेकुम सलाम.
तमिळमध्ये?
वणक्कम.
राजस्थानीमध्ये?
केम छो?
कन्नडमध्ये? नेपालीमध्ये?
फेरी भेटो.
जपानीमध्ये?
कोन्निचिवा.
काश्मीरीमध्ये?
याहान छुआ.
जर्मनमध्ये?
गुटन टॅग.
कोरियामध्ये?
अन्योंगहासेयो.
तेलुगूमध्ये?
नमस्कार.
भोजपुरीमध्ये?
कैसन बानी?
बंजारीमध्ये?
कसे छी?
बंगालीमध्ये?
केमन आछो?